हॅलो, नमस्कार, मी प्रिया तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे किचन स्वच्छ ठेवण्यासाठी पंधरा महत्त्वाच्या टिप्स. घराची स्वच्छता करून घर छान मेंटेन ठेवणं हे मोठं कौशल्याचं काम असतं आणि त्याची जबाबदारी प्रामुख्याने घरातल्या बाईवरच असते. घर स्वच्छ ठेवण्यासाठी नेहमी महागड्या सॅनिटायझर वस्तूंची गरज नसते. घरातील काही पदार्थ वापरूनही घर अगदी चकाचक करता येतं. ते कसं करायचं ते आपण पाहूयात. स्वयंपाक केल्यानंतर भांडी स्वच्छ करणं हा महिलांसाठी खूप मोठा टास्क असतो. अशावेळी जर कढई, तवा खूपच जास्त जळाला किंवा करपला असेल तर आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आहे. आता काय करायचं उपाय, तर कढईला चमक देण्यासाठी तुम्ही कास्टिंग सोडा देखील वापरू शकता. यासाठी गरम पाण्यात कास्टिंग सोडा मिसळा. या पाण्यात कढई बुडवून ठेवा. आता काही वेळाने घासा. तव्याचा काळेपणा दूर होईल, पण यावेळी कढई साफ करताना हातात हातमोजे घालायला विसरू नका. काळपटपणा करण्यासाठी विनेगर पण चांगल्या प्रकारे काम करते. तर विनेगर नैसर्गिक क्लिन्झर म्हणून देखील कार्य करते. ते पॅनमधून गंज, वंगण आणि काळपटपणा सहजपणे काढून टाकू शकतं. यासाठी एक मोठे भांडे घ्या आणि त्या भांड्यात पाणी उकळा. त्यानंतर त्यात विनेगर आणि लिंबू मिसळा. आता त्यात कढई ठेवा गरम पाण्यामध्ये, यामुळे काळपटपणा लगेच दूर होईल. त्यानंतर म्हणजे लिंबाचा वापर तुम्ही करून घरातले स्टीलचे नळ स्वच्छ करू शकता. बोरवेलचं पाणी असेल तर नळाला पांढरे डाग वगैरे पडतात, तर त्यामध्ये विनेगर आणि बेकिंग सोडा वापर करून त्याने जरी स्वच्छ नळ केले तरी ते छान निघतात. आणि लिंबाच्या लिंबू खाल्ल्यानंतर जो आपला राहिलेला भाग असतो तो जरी नळाला यूज केला, त्याचा जरी असा चोळला, स्क्रब केला तरी त्याने नळ चकाचक आणि छान दिसतात. त्यानंतर म्हणजे सिंकमधून, बेसिंगमधून बऱ्याचदा दुर्गंधी येते, तर ती कमी करण्यासाठी सिंकमध्ये बेकिंग सोडा आणि विनेगर टाका आणि नंतर त्यावर कडक पाणी ओता. दुर्गंधी जाते आणि बेसिंग खूप चकाचक राहतं, स्मेल वगैरे खराब येत नाही आहे. तर ह्या बॉटलमध्ये मी हे लिक्विड सगळं करून ठेवलेलं आहे आणि तेच स्प्रे केलेलं आहे. जरी तुम्ही असं लिक्विड बनवून ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण का प्रत्येक वेळी वेगळं लिक्विड बनवायला लागणार नाही आणि हे असं बॉटलमध्ये भरल्यामुळं पटकन स्प्रे करता येतं आणि आपलं बेसिंग खूप स्वच्छ आणि चकाचक राहतं. तर आता इथे माझं बेसिंग झालेलं आहे, नळ पण क्लीन करून झालेलं आहे. असं मी रोज करत असते आणि छान असं पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं. घरामध्ये स्मेल वगैरे खराब येत नाही किंवा झुरळ वगैरे होत नाही, अन्नाचे कण वगैरे राहत नाहीत, त्यामुळे छान असं फ्रेश स्मेल पण छान येते. त्यानंतर म्हणजे स्वयंपाकघरातले असणाऱ्या ट्रॉयल्या, तर स्टॉलांचे हँडल असतात ते स्वच्छ करण्यासाठी तुम्ही विनेगर आणि बेकिंग सोडा आणि विम लिक्विड आहे ना, ते जरी स्प्रे करून जरी ते स्वच्छ केलं तरी ते छान नव्यासारखे दिसतात. नाहीतर स्वयंपाकघरात असणाऱ्या स्टीलच्या हँडलसाठी कॉलगेट आणि मिठाचा वापर करून त्याने देखील तुम्ही स्वच्छ करू शकता, त्याने पण छान असं निघतात. त्यानंतर म्हणजे आरसे, खिडक्यांच्या काचा पुसण्यासाठी तुम्ही वर्तमानपत्राचा यूज करू शकता, वर्तमानपत्राचा कागद असतो त्याचा. त्यानंतर पाणी किंवा टूथपेस्ट हे वापरून पण तुम्ही अगदी नव्यासारख्या तुम्ही चकाचक आरसा आणि खिडक्यांच्या काचा करू शकता. नाहीतर विनेगर, विन लिक्विड आणि बेकिंग सोडा हे जर स्प्रे करून न्यूजपेपरच्या साहाय्याने पुसून घेतलं तरी छान क्लीन होतात, नव्यासारख्याच चमकतात. तर ते बघा मी आता पुसलेलं आहे, खूप छान प्रकारे आरसा हा निघलेला आहे. त्याच्यावर पाण्याचे वगैरे डाग असे पडतात, ते निघत नाही, एकदम असे बसलेलेच असतात, तर काही केल्या निघल निघत नाही. तर हे तुम्ही टिप्स नक्कीच ट्राय करून पहा, खूप उपयुक्त आहे. तर मी हे असंच करते. तर माझ्या खिडक्यांच्या काचा वगैरे असं मी क्लीन करत असते. तर ह्या पण बघा मी खिडक्यांच्या काचा ह्या आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा अशा करत असते. तर त्याच्यावर अजिबात असे डाग वगैरे नाही आहेत. त्यानंतर फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये अधूनमधून बेकिंग सोड्याचा वापर करा, त्यामुळे फरशी स्वच्छ छान अशी चमकते आणि जास्त डाग वगैरे त्याच्यावर पडल्यागत दिसत नाही. त्यानंतर म्हणजे इस्त्रीवर पडलेले जळकट डाग काढून टाकण्यासाठी हा उपाय अतिशय उपयुक्त आहे ठरतो. शिवाय तो करायलाही खूप सोपा आहे. हा उपाय करण्यासाठी एका वाटीमध्ये विनेगर घ्या, त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका. आता हे मिश्रण इस्त्रीवर ज्या ठिकाणी डाग पडले आहे तिथे कापसाने चोळून लावा. डाग लगेच फिकट होऊ लागतात. डाग पूर्णपणे निघून जाईपर्यंत हा उपाय करा. इस्त्री काही मिनिटात चकाचक होईल. त्यानंतर म्हणजे स्वयंपाकघरामध्ये हात पुसण्याचे नॅपकिन, ते अगदी तेलकट होतात, त्यांचा रंग अगदी कळकट असा होतो. तर ते पुन्हा नव्यासारखे चकाचक करण्यासाठी सगळ्यात आधी एका पातेल्यात कडक पाणी करून घ्या. पातेल्यात दोन ते तीन टेबलस्पून विनेगर आणि एक टेबलस्पून लिक्विड डिटर्जंट टाका. त्यानंतर जवळपास अर्धा तासासाठी नॅपकिन भिजत ठेवा. भिजल्यानंतर आपल्या ब कपडे घासायचा ब्रश असतो त्याच्या साहाय्याने घासून स्वच्छ पाण्याने धुवून ते सुकत घाला. खूप छान नव्यासारखे नॅपकिन दिसतात, चिकटपणा वगैरे सगळा निघून जातो. ही टिप नक्की एकदा ट्राय करून पहा. टीप आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग त्यानंतर आता आपण पाहूयात फर्निचरवर पडलेले डाग काढण्यासाठी तुम्ही ऑइलचा वापर करू शकता. त्याने डाग खूप छान प्रकारे निघतात आणि फर्निचर आपलं नव्यासारखं च चकाकतं. तर तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू आपण पुढच्या अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.